रायगड जिल्ह्याच्या अलिबाग तालुक्यातील धेरण शहापूर येथील एम I D सीच्या प्रकल्पासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमीन अधिग्रहित करण्यात येणार आहेत त्यांना वाढीव मोबदला देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या राजस्व सभागृहात आयोजित धेरण शहापूर भूसंपादनाबाबतच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार महेंद्र दळवी, उद्योग विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, जिल्हाधिकारी डॉक्टर योगेश म्हसे आदींसह विविध शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
जवळजवळ तीन हजार खातेदार आहेत आणि आम्ही पाच लोक इथे आलेले आहोत, पाच ते दहा लोक. पण ह्यांच्या समोर ही चर्चा करणं चुकीची आहे.
बारा वर्षापूर्वी असेल, आता सिनारपाशी आता त्याच्या साडेसातशे याच्यामध्ये आले, रस्त्याचं ॲक्विशन आहे. माझं मत असं आहे की उगाच त्याच्यामध्ये वेगळी चर्चा करायला. परवा विधान परिषदेत तो प्रश्न ला-, लागला, नंतर साहेबांनी उत्तर दिलं. आता आपण आता आपण बघा ना किती दिवस या संदर्भात चर्चा करतो, तेव्हा कुठेतरी याला न्यायिक हे मिळालं पाहिजे.
तुम्ही बघा ना काय मी निगेटिव्ह दिलं.
मंत्री महोदयांना सांगितल्याप्रमाणे दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. एक तो मागचा विषय आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बा तिथे काही विकास पाहिजे असेल तर एम I D C माध्यमातून तुम्ही मागायला दुप्पट आपण देऊ, हा तर प्रश्न वेगवेगळा आहे. आणि याचा जो रेटचा विषय आहे तो आता तीस वरनं आपण गेलोय तर पासष्ट पर्यंत आलोय, ही चर्चा होऊ शकते. आता एवढ्या लोकांशी बोलणं की साधी गोष्ट नाही आणि होणार पण नाही ते शक्य.
प्रकल्प झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना वाढीव भाव मिळाला पाहिजे आणि तीच भूमिका एम I D सीने घेतलेली आहे. पहिला हा पस्तीस लाख रुपये भाव होता, तो नंतर पन्नास लाख रुपये झाला, नंतर साठ लाख रुपये झाला, आता साठ लाखाच्या वर जाऊन पासष्ट झाला होता, तो आता आम्ही सत्तरपर्यंत नेलेला आहे. आणि मी आश्वासन केलं की दिलं आहे की अजून कॅल्क्युलेशन करून याच्यामध्ये जर काय वाढ होत असेल ती देखील आम्ही तपासून बघणार आहोत. जे सात गावं प्रकल्प बाधित होणार आहेत त्यांना पूर्वीच्या सहा सहा की सात गावं जे होणार, सहा गावं जे बाधित होणार आहेत त्या गावाच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाच कोटी रुपये देण्याचा देखील प्रपोजल आज आम्ही शेतकऱ्यांकडे दिलेला आहे. प्रकल्प बाधितांना नोकरी, प्रकल्प बाधितांना दाखला आणि भूखंड वाटप जर अविकसित असेल तर पंधरा टक्के आणि जर विकसित असेल तर दहा टक्के अशा पद्धतीचं प्रपोजल आज आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे माझ्या एम I D सीच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, प्रधान सचिव हर्षदीप कांबळे साहेबांनी हे शेतकऱ्यांना दिलेलं आहे. पुढच्या पंधरा दिवसाच्या आत अंतिम बैठक देखील मी घेणार आहे. परंतु मला सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार मानायचे आहेत की सगळ्यांनी प्रकल्प आणणाऱ्याला आणायला दुजोरा दिलेला आहे, सगळे सकारात्मक आहेत. फक्त भावाच्या बाबतीमध्ये जे काही पाठीपुढे होतंय ते आम्ही बसून निर्णय घेऊ आणि रायगडमध्ये हजारो लोकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीची इंडस्ट्री आणू. नाही, मला असं वाटतं की या सगळ्याच्या खोलात जाण्यापेक्षा शेतकऱ्यांची मागणी काय आहे, शेतकऱ्यांना काय अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांना कसं समाधानी करायचं याच्यावर आमचा जोर आहे. आपण जर अचानक भाव वाढवले आणि इंडस्ट्रीला सांगितले तर इंडस्ट्री त्या भावामध्ये जमीन घेणार नाही, ही देखील आमच्या समोरची अडचण आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांशी चर्चा करूनच भाव ठरवला जाईल.